ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. जयंतरावांच्या पक्ष प्रवेशाच्या प्रश्नावर सीएम फडणवीसांचे नो कमेंट. मात्र जयंतरावांचे भाजप प्रवेशाच्या चर्चेवर मिश्किल भाष्य. म्हणाले, काय म्हणाले जाणून घेऊया. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. सांगलीतील काँग्रेसच्या बंडखोर नेत्या तथा माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील वारसदार जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला खरा. यामुळे एकीकडे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे, तर दुसरीकडे अपक्ष खासदार विशाल पाटील आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याही भाजप प्रवेशाच्या वावड्या उठल्या आहेत. यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मिश्किल वक्तव्य करत भाजपला टोला लगावलाय, तर पत्रकारांची देखील फिरकी घेतली आहे. याची सध्या जोरदार सोशल मीडियावरती राज्यात चर्चा सुरू आहे. राज्यात सध्या महायुती प्रवेशासह काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला गळती लागल्याचं समोर येते. अनेक नेते भाजपासह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाताना दिसत आहेत. नुकताच जयश्री पाटील यांनी देखील भाजप प्रवेश केल्यानंतर आता सांगलीतील दोन मोठी राजकीय घराणी भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जातंय. या चर्चांवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना विषयाला बगल दिल्याचं दिसतंय. जयश्री पाटील यांचा मुंबईत प्रवेश झाल्यानंतर फडणवीस यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला. यानंतर पत्रकारांनी त्यांना सांगली जिल्ह्यातील आणखी कोणते मोठे घराणे भाजपमध्ये येणार आहे का, बहुप्रतीक्षित आहे असा सवाल केला. त्या प्रश्नावर मात्र फडणवीस यांनी नो कमेंट करत बोलणं टाळलं. पत्रकारांचा रोख हा जयंत पाटील यांच्याकडे असल्याचं त्यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी यावर कोणतंच उत्तर दिलं नाही. उलट ते प्रतीक्षेत आहेत असे तुम्हाला वाटते, पण सध्या तरी आमच्या समोर तशी चर्चा नाही आणि जे घराणे यायचे होते ते आमच्यासोबत आले असल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाला तूर्त तरी ब्रेक लागल्याचं समोर आलंय. पण याच वेळी जयंत पाटील यांनी आपल्या भाजप प्रवेशाबाबतच्या सततच्या चर्चेवर मोठं मिश्किल भाष्य केलंय. त्यांनी पत्रकारांची फिरकी घेतली आहे तर घेतलीच, सोबत भाजप देखील आपल्या खास शैलीत टोला लगावलाय. जयंत पाटील म्हणाले, भाजप फार मोठा पक्ष झाला आहे, देशातच नाही तर जगातला मोठा पक्ष आहे. यांच्याकडे इतकी मोठी मोठी लोक आहेत, तिथे माझ्यासारख्या गरिबाचे काय काम? तुम्ही मला गरिबाला काय सारखं वेठीस धरता? मी भाजपमध्ये जावं हे तुम्ही मीडियावालेच उठवता. कदाचित त्यांनाही तसं वाटत नसेल. मुख्यमंत्र्यांसोबतच्या माझ्या भेटीविरोधी पक्षनेता म्हणून आहेत. इतर कामांसाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटू शकत नाही का? तुम्ही मात्र गैरसमज करून घेऊ नका, असा टोला देखील यावेळी पत्रकारांना त्यांनी लगावला. तर जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशावर ते म्हणाले, यशवंतराव वसंतदादांच्या विचारांच्या कृष्णाकाठची माणसे विचाराला पक्की होती. याच विचारांनी सर्वांनी पुढे जायला हवं. पण आता परिस्थिती बदलली आहे आणि काही वेगळे निर्णय झाले, यावर मी बोलणार नाही, असं देखील ते हसत म्हणाले. अत्यंत हुशार, चाणाक्ष असलेले जयंत पाटील अनेक प्रश्न वेगळ्या शैलीत नेहमी मांडतात, हीच तर त्यांची खासियत आहे. मितभाषी जयंत पाटील नेमकं काय करणार याचे अपडेट्स आम्ही सतत तुम्हाला देणारच आहोत. यासाठी सबस्क्राईब करा यूट्यूबवर जाऊन तिचा जागर न्यूज आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शर्वरी.